Audio Jungle. Audio Jungle.
बसव ब्रिगेड आयोजित लिंगायत धर्म संस्थापक जगज्ज्योती लोकशाहीचे जनक महात्मा बसवेश्वर सार्वजनिक जयंती महोत्सव दोन हजार पंचवीस. लिंगायत धर्म संस्थापक जगज्ज्योती लोकशाहीचे जनक महात्मा बसेश्वर यांच्या जयंतीच्या निमित्ताने बसव ब्रिगेड आयोजित भव्य शोभायात्रेचे आयोजन करण्यात आले होते. या शोभायात्रेसाठी प्रमुख उपस्थिती एकशे आठ परमपूज्य राजशेखर शिवलिंग शिवाचार्य महाराज आमोदपूरकर यांची होती. ही शोभायात्रा शिव हनुमान मंदिर ते महात्मा बसवेश्वर पुतळ्यापर्यंत काढण्यात आली. या कार्यक्रमाचे अध्यक्ष ॲडव्होकेट अविनाश भोसीकर, संस्थापक अध्यक्ष बसव ब्रिगेड, उद्घाटक आमदार आनंद पाटील बोंढारकर यांची प्रमुख उपस्थिती होती. तर प्रमुख पाहुणे म्हणून विनय पाटील गिरडे, ओमकांत चिंचोलकर, तुलजेश यादव यांच्यासह अनेक बसव ब्रिगेडचे कार्यकर्ते उपस्थित होते. या कार्यक्रमामध्ये प्रसिद्ध बसव कीर्तनकार शिवानंद महाराज दापशेटकर यांचे भव्य कीर्तन चे आयोजन करण्यात आले होते. या कीर्तनाचे लाभ बसवप्रेमींनी घेतला. भव्य शोभायात्रेमध्ये हॉटेल आकृतीतर्फे फळ वाटप व थंड पेय वाटपाचे आयोजन करण्यात आले होते. पहा फक्त H R D news channel. Like करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
महाराज सहा मध्ये सहा हजार.
अंतर लक्ष द्या, अंतर हा.
पुढे पुढे.
तसेच उद्घाटक एकशे आठ परमपूज्य राजशेखर शिवाचार्य महाराज अहमदपूरकर यांची उपस्थिती लाभलेली आहे. तसेच या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे केलेले आहे कीर्तन. सर्वांनी उपस्थित राहून या कीर्तनाचा पण लाभ घ्यायचा आहे. तसेच
चालू करा व्हिडिओ, तुम्हाला सांगतो मी.
आपल्या या कार्यक्रमाचे उपस्थित पाहुणे प्रमुख पाहुणे म्हणून तसेच पुढील सत्कार आपल्या दत्ता डांगे जिथे असतील त्यांनी स्टेजवर यायचं आहे. आणि मी राजू काळेकर यांना विनंती करतो, त्यांनी राजू काळेकर
निवड मी त्या ठिकाणी जाहीर करत आहे. त्याचबरोबर नांदेड जिल्हा उत्तरच्या अध्यक्षपदी ज्ञानेश्वरजी बोंबले यांची मी या ठिकाणी घोषणा करत आहे यांच्या नावाची. त्याचबरोबर बसव ब्रिगेड महानगर अध्यक्षपदी त्या ठिकाणी नंदुभाऊ येरगे यांच्या नावाची मी या ठिकाणी घोषणा करत आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये बसव ब्रिगेड गावागावामध्ये जाऊन बसव तत्वाचा विचार, प्रसार प्रचार, लिंगायत धर्माची ध्वजा आपण ताकदीनं पुढे नेऊ. राष्ट्रसंत डॉक्टर शिवलिंग शिवाचार्य अप्पाजींनी जे मिशन आपल्याला दिलेलं आहे, स्वतंत्र लिंगायत धर्माचं आंदोलन आपण शेवटच्या प्राणपणे आपण लढू, एवढ्या प्रसंगी बोलतो आणि माझे दोन शब्द थांबवतो. जय हिंद, जय बसव.
अध्यक्ष अविनाशजी गोशीकर साहेब यांना विनंती करतो. आमदार साहेब यांचं आगमन झालेले आहे. बस ब्रिगेडच्या वतीने त्यांचा यांचा सत्कार करण्यासाठी मी रत्नाकर कुराडे यांना विनंती करतो. आपण आजच्या या कार्यक्रमासाठी आपल्याला इथे बोलतो नांदेड दक्षिणचे आमदार यांचंही अवघ्या दोन मिनिटांमध्ये आगमन होत आहे.
लिंगायत धर्मसंस्थापक जगज्योती लोकशाहीचे जनक महात्मा बसवेश्वरांची आज जयंती आहे.
तरी सर्वांना विनंती आहे, आपण जागेवरच बसून घ्यायचं आहे.
या जयंतीनिमित्त बसव ब्रिगेडच्या वतीने भव्य अशी मिरवणूक व या ठिकाणी बसव कीर्तनाचं आयोजन करण्यात आलेलं आहे.
मी सर्व उपस्थित मान्यवरांना विनंती करतो, आपण स्टेजवर यायचं आहे.
या ठिकाणी
सर्व बसवेच्या कार्यकर्ता.
राजशेखर शिवलिंग शिवाचार्य महाराज अहमदपूरकर तसेच शिवानंद दापशेडकर हे कीर्तनकार हे प्रमुख उपस्थितीमध्ये या ठिकाणी आमचे बंधू उप माजी उपमहापौर विनयजी गिरडे पाटील इथं आहेत प्रमुख अतिथी म्हणून.
आपल्या कार्यक्रमाला वेळ होत आहे.
त्याचबरोबर ग्रामीण पोलीस स्टेशनचे पी आय आदरणीय ओमकांत चिंचोलकर साहेब आहेत, आमचे महेंद्र पाटील काळे आहेत, अन्य अनेक मान्यवर या ठिकाणी इथं आलेले आहेत आणि भव्य दिव्य बसव जयंती आज नांदेड वासी वासियांच्या वतीनं होत आहे. आणि मी या निमित्तानं सर्व बसवप्रेमी जनतेला या ठिकाणी बसव जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा देतो.